Rahul गांधींविरोधात भाजपा आक्रमक होतीच, आता भाजपानंतर शिवसेना सुद्धा आक्रमक झालेली पाहायला मिळते, कारण शिवसेना आता आंदोलन करणार आहे. आरक्षण विरोधी वक्तव्याच्या निषेधार्थ आता शिवसेना आंदोलन करणार आहे. अमेरिका दौऱ्यादरम्यान आरक्षण विरोधी वक्तव्य केल्यानंतर भाजपाकडून संपूर्ण राज्यभरामध्ये आंदोलन केलं गेलं होतं. यानंतर आज या वक्तव्याचा निषेध म्हणून शिवसेनेकडून पुण्यातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर आंदोलन करण्यात येणार आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, राहुल गांधी यांच्या वक्तव्याच्या विरोधामध्ये भाजपा आक्रमकच होती, मात्र आता शिवसेनेकडून सुद्धा आता आंदोलन केलं जाणार आहे, पुण्यामध्ये आंदोलन होणार आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच काँग्रेसचे नेते राहुल गांधी अमेरिकेच्या दौऱ्यादरम्यान जे त्यांनी आरक्षण विरोधी वक्तव्य केलं, त्यानंतर भारतीय जनता पार्टी जी आहे ती काल राज्यभर आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. राहुल गांधी यांच्या त्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी पूर्ण राज्यभर प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत प्रत्येक जिल्ह्यात हे आंदोलन पार पडलं. खरं तर भाजपच्या नंतर आता शिवसेना देखील या राहुल गांधींच्या या वक्तव्याच्या विरोधात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. काल चंद्रकांत पाटलांच्या नेतृत्वात पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं, तर आज शिवाजीनगरच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर शिवसेनेचे जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते जे आहेत ते राहुल गांधींच्या या वक्तव्याविरोधात आंदोलन करणार आहेत. दुपारी 12 वाजता हे सगळं आंदोलन होणार आहे. एकूणच पाहायला गेलं तर महायुती जी आहे ती आता राहुल गांधींच्या या वक्तव्याच्या विरोधात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. भाजप पाठोपाठ आता शिवसेना देखील आंदोलनाच्या मैदानात उतरली आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांची या राहुल गांधींच्या वक्तव्यामुळे कुठेतरी कोंडी होत असल्याचं पाहायला मिळतंय. अजून तरी काही स्पष्टीकरण महाविकास आघाडीकडून आलेलं नाहीये, परंतु महायुती मात्र आता राज्यभर आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय या राहुल गांधींच्या वक्तव्यानंतर. नीलम.
अजिंक्य, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.